Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
जम्मू काश्मीरमधील निसर्गसंपन्न ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पहलगाममध्ये घडलेला दहशतवादी हल्ला देशाला हादरवून टाकणारा होता. या अमानुष हल्ल्यात 28 पर्यटकांच्या मृत्यूची भीती व्यक्त करण्यात येत असून त्यात काही महाराष्ट्रीयन पर्यटकांचाही समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. हा हल्ला नेमका कसा घडला बघूया. पोलिसांच्या गणवेशात आलेल्या हल्लेखोरांनी रस्त्यावर पर्यटकांच्या गाड्या अडवून त्यांच्याशी संवाद साधण्याचं नाटक केलं. त्यांनी सर्वप्रथम पर्यटकांची नावं विचारली, धर्म विचारला आणि काहींना कलमा पठण करायला लावलं. त्यानंतर निर्दयपणे गोळीबार करण्यात आला. महाराष्ट्रातील पर्यटकाची थरारक साक्ष. पुण्यातील प्रगतीजगदाळे या पर्यटकांनी या घटनेचा थरार अनुभवला असून त्यांनी सांगितलं की हल्लेखोरांनी पोलिसांचा गणवेश घातलेला होता. आम्हाला वाटलं की सुरक्षेच्या दृष्टीने काही तपासणी चालू आहे, पण काही क्षणातच त्यांनी नाव विचारायला सुरुवात केली. आमच्यावर बंदुकीचा रोख होता आणि एका मागोमाग एक लोकांना गोळ्या घालण्यात आल्या. या घटनेनंतर केंद्रातील आणि राज्यातील राजकीय पातळीवर मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी श्रीनगरमध्ये दाखल होत परिस्थितीचा आढावा घेतलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रगतीजगदाळे यांच्याशी फोनवरून संवाद साधत धीर दिला आहे. त्यांनी म्हटलं, हे निर्दोष पर्यटक होते, त्यांच्यावर झालेला अन्याय सहन केला जाणार नाही, याचा बदला घेतला जाईल.
महाराष्ट्रातले त्यांचे नातेवाईक काळजीमध्ये पडले. तुमच्या काही नातेवाईकांशी संपर्क देखील झालेला आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे?
अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि या दहशतवादी हल्ल्याचा मी निषेध करतो आणि धिक्कार करतो. खरं म्हणजे पर्यटकांवर झालेला हा पहिलाच मोठा भ्याड हल्ला आहे आणि पोलिसांच्या वेशात येऊन त्यांनी नावं विचारून या ठिकाणी समोर गोळ्या घातल्यात. खरं म्हणजे या पाकड्यांचा आणि दहशतवाद्यांचा जेवढी निंदा करता येईल, जेवढा निषेध करता येईल तेवढा थोडाच आहे. खरं म्हणजे काश्मीर हे नंदनवन आहे आणि पर्यटक जातात पर्यटनासाठी आणि अशा प्रकारचा भ्याड हल्ला करून या ठिकाणी जो काही दहशतवाद्यांनी नीच कृत्य केलेलं आहे, माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं आहे, याचा पुन्हा एकदा मी निषेध करतो.
देशभरातून या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला जात असून निष्पाप जीवांच्या मृत्यूमुळे संपूर्ण देश शोकमग्न झालाय. या भयंकर घटनेमुळे जम्मू काश्मीरमधील पर्यटन उद्योगाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
यांचे हे रडायला लागलेले आहेत, कारण ह्यांचा धंदा पूर्णपणे बुडालेला आहे. इथं कुणी आता पर्यटक येणार नाही. त्यांनी गाड्या वगैरे सगळ्या लोनवरती घेतलेल्या आहेत आणि अक्षरशः रडतायत की आता यांच्या पुढे बेरोजगारीचं खूप मोठं संकट आलेलं आहे. यातून पुढे यांना कुठलाही व्यवसाय मिळणार नाही आणि यांच्यावर खूप मोठी बेरोजगारी येणार आहे. ज्यांनी कोणी हा हल्ला केला असेल तर अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत निंदनीय. आप भी बोलिए, क्या बोलना है आपको?
ये जो भी हुआ बिल्कुल अनफॉर्चुनेट एक्ट है, होना नहीं चाहिए था. वो तो वहाँ पे मासूम बच्चे थे, फैमिलीज के साथ, वो तो यहाँ पे वेकेशंस के लिए आए थे, हमारे साथ यहाँ एंजॉय करते थे, अपना भी घर चल रहा था, वो भी एंजॉय कर रहे थे. यहाँ की मोस्टली जो इकॉनमी है इसी टूरिज्म पे डिपेंडेंट है. अब ये जिसने भी किया वो जानवर ही होंगे, वो तो इंसान नहीं होंगे. पूरी इंसानियत का कत्ल है ये तो होना नहीं चाहिए था. अब तो इसका रिजल्ट हमें तो भुगतना पड़ेगा ना, जो भी इसका आउटकम आएगा, क्योंकि गलती एक करता है, बदनाम पूरे सारे लोग हो जाते हैं.
हम सब लोग साथ हैं आप. ठीक.
अब तो क्या करेंगे.
स्थानिक प्रशासनाने पहलगाम परिसरात कडक बंदोबस्त ठेवला असून संपूर्ण परिसर आता छावणी सदृश परिस्थितीत बदलला गेलाय.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.